श्रीमती शकुंतला वसंत पाटील (कोथळीकर) यांचे निधन. येथील कचरे सोसायटी परिसरातील रहिवासी श्रीमती शकुंतला वसंत पाटील (कोथळीकर) यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. त्या ब्याऐंशी वर्षाच्या होत्या. त्या वसंत इलेक्ट्रिकचे मालक व नगरसेवक संजय पाटील कोथळीकर तसेच एल के अकिवाटे औद्योगिक वसाहतीचे माजी अध्यक्ष व उद्योजक दिलीप पाटील कोथळीकर यांच्या मातोश्री होत. दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालिका व माजी नगराध्यक्षा संगीता पाटील कोथळीकर यांच्या त्या सासू होत. त्यांच्या पश्चात तीन मुली, जावई, सुना, नातवंडे, परतवंडे असा मोठा परिवार आहे. उदगाव तालुका शिरोळ येथील वैकुंठधाम स्मशानभूमीत बुधवारी दुपारी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी दत्त कारखान्याचे अध्यक्ष उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्यासह राजकीय, सामाजिक व धार्मिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. रक्षा विसर्जन गुरुवार दिनांक आठ रोजी सकाळी आठ वाजता उदगाव येथील वैकुंठधाम स्मशानभूमीत होणार आहे.